नमस्कार मित्रांनो, Gforganeshच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी गणेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. सर, शनिवार, रविवार, सोमवार कंटिन्युअस सुट्ट्या आहेत. तीन दिवस लागोपाठ सुट्ट्या आल्यात आणि तसा तेवीसचा लॉंग म्हणजे तेवीसचा लास्ट वीक सुरू आहे. सो साहजिकच सर्वांना जवळपास सुट्ट्या असतात. सो सुट्ट्या म्हटल्यानंतर साहजिकच कॅब सर्व्हिसमध्ये थोडीशी डिमांड येणारच आहे. सो डिमांड आहे लोकलमध्ये तर आहेच आहे, पण आउटस्टेशन बुकिंगमध्ये सुद्धा डिमांड आहेत. आता बऱ्याचशा आता मी सकाळी जेव्हा लॉग इन केलं तर मला शिरगावनं सुद्धा ट्रिप मिळाली, कामशेतवरनं सुद्धा ट्रिप मिळाली, पण जो रेट दाखवला तो दहा रुपयेसुद्धा नाही, दहा रुपये पर किलोमीटरसुद्धा नाही. सो ते तो विषय तर वेगळाच आहे, तो विषय आपला आजचा याचा नाही आहे, आपला थोडासा वेगळा विषय आजचा. सो डिमांड तर वाढली, आउटस्टेशनमध्ये सुद्धा डिमांड वाढली. सो ओलाचं तर ठीक आहे, ओलाचा बऱ्यापैकी रेट आहे. नॉर्मली बारा रुपयाच्या आसपास ओला मिनीला देते आउटस्टेशनसाठी, आणि जो एक्स्ट्रा अलाउन्स असतो तो वेगळा थोडासा. सो आपण उबरचं तसं नाही आहे, उबरचं एक फिक्स अमाऊंट असते. जर समजा ट्रॅफिक लागली ना तरी उबर उबर तुम्हाला तेवढंच पे करणार. हार्डली जरा वीस पन वीस पंचवीस पन्नास रुपयाचा फरक पडतो. पण ओला तसं नाही, ओला जर तुमचा जरा जास्त वेळ जर बुकिंग लाग लागत असेल ड्रॉप करायला तर साहजिकच बिल हे इन्क्रीज होतं. सो थोडासा आज विषय त्याबद्दलच आहे. सो नॉर्मली काय होतं आहे ना, आता बरेचसे लोक बाहेर फिरायला जाण्यासाठी जास्त प्रेफर करतात मोस्टली. समजा पुणे मुंबई तर हे तर आहेच, हे तर डेलीच असतात, काय वादच नाही. पण धार्मिक स्थळ झालं, ते म्हणजे जेजुरी झालं, कोल्हापूर झालं, आणि इकडे फिरायला जाणारे म्हणजे कोकणात मुरुड जंजिरा, अलिबाग वगैरे किंवा गोवासारख्या रत्नागिरीसारख्या ठिकाणी. सो ह्या ठिकाणावर जाणाऱ्यांची संख्या जरा जास्त आहे या या वीकमध्ये सुद्धा, म्हणजे या सोमवारपासून म्हणजे तेवीस तारखेपासून ते एक तारखेपर्यंत जवळपास टोटली म्हणजे आपले धार्मिक स्थळं म्हणा किंवा चौपाट्या म्हणा, <coughs> सो ह्या सर्व एरिया सध्या बुकिंगची सध्या वाढ होते. आता मला सुद्धा एक बुकिंग आली होती कोल्हापूरची, पण ते कोल्हापूरची बुकिंग रिटर्न नाही आहे, फक्त ड्रॉप होता. म्हटल्यानंतर आपण दीडपट ते पे करणार होते. सो तसं काही आपल्याला परवडत नाही, सो आपण ते नाही सांगितलं. सो बऱ्याचशा बुकिंगच्या म्हणजे काय त्या कस्टमरचा काय होतं ना, इकडनं तुम्ही घेऊन जाणार, तिकडनं आम्ही आमच्या ट्रेननं येऊ असं ते बोलले होते. सो अशा ट्रिप तर काय आपल्याला पटत नाही. तुम्ही डबल डबल रेट देत असाल तरच आपण एक्सेप्ट करतो. किमान एकवीस रुपये पर किलोमीटरने म्हणजे जाऊन येऊन सुद्धा तो डबल रेट होऊ शकतो. म्हणजे वन वे ट्रिपचा आपण एकवीस रुपये जवळपास घेतो, म्हणजे त्यांना पण ते सफिशियंट होतं आणि आपल्याला पण. सो ट्रिप पडले ते जाऊ द्या, आता पहिला बोलून घेऊया. सो प्रॉब्लेम हा आहे ना, आता बुकिंग तर आहेत, काहीच इश्यू नाही आहे, पण एवढी जबरदस्त ट्रॅफिक आहे ना की विचारायलाच नको. आता रात्रभर तुम्हाला सांगतो आता जवळपास पुणे टू मुंबई आणि मुंबई टू पुणे टोटली घाट जाम असतो जवळपास दीड ते दोन दोन तास. इकडनं जाता तरी ठीक आहे, इकडनं जाताना काय तसा इश्यू येत नाही, ट्रॅफिक लागली तर काही प्रॉब्लेम येत नाही, आपला क्लच प्लेटचा काही इश्यू होत नाही, काही होत नाही, काहीच प्रॉब्लेम होत नाही इकडनं जाताना, मुंबईला जाताना, पुण्याहून मुंबईला जाताना. पण जर तुम्ही तिकडनं ट्रिप घेऊन इकडे येत असाल पुण्याला तर मग तुमची वाटच लागणार समजायची, कारण ना टोटली जाम असतं. जवळपास म्हणजे आता ज्या वीकमध्येच नाही तर जवळपास तेवीस तारखेपासून ते एक तारखेपर्यंत मी बघता आता आजची आजची परिस्थिती बघितली तर जवळपास दीड तास सध्याला सुद्धा जाम आहे. सो हे डेलीचे अपडेट आपल्याला ग्रुपवरती हे येतच असतात. सो जवळपास दीड ते दोन दोन तास जवळपास ट्रॅफिकमध्ये अडकावं लागतंय. सो ट्रॅफिकचा इश्यू नाही आहे आपला, आपला इश्यू आहे गाड्या बंद पडण्याचा. सो आणि ह्या ह्याच रूटवर नाही आहे, आता जवळपास बाहेर फिरणारे जे पण लोक आहेत ना ते म्हणजे आपल्याला बाहेर जायचं म्हटलं पुण्यावरनं तर जवळपास प्रत्येक पर्यटन स्थळावर आपल्याला घाट हा लागणारच लागणार. तुम्ही कुठलाही लोकेशन घ्या, भीमाशंकर झालं, इकडे जेजुरी झालं घाट लागणार तुम्हाला, इकडे सातारा कोल्हापूर आपलं कोल्हापूर झालं किंवा महाबळेश्वर झालं घाट लागणार. दुसरी गोष्ट म्हणजे इकडे मुंबई झालं तुम्हाला घाट लागणार, तिकडे मुरुड जंजिरा झालं तुम्हाला घाट लागणार. म्हणजे पुण्यावरून तुम्हाला कुठेही जायचं म्हटलं तरी घाट सेक्शन लागणारच लागणार. आणि या घाटामध्ये गाड्या बंद पडण्याच्या सध्या एवढ्या केसेस घडता आहेत ना. आता मी एक व्हिडिओ बघितला सकाळीच की एवढ्या गाड्या बंद पडलेल्या ॲट अ टाईम की विचारायलाच नको. त्यामुळे अजूनच आणि विशेष म्हणजे त्या बोगद्यामध्ये गाड्या बंद पडल्यात ना, जिथून जो टू म्हणजे टू वे म्हणजे टू वे केला जातो मुंबई मुंबईच्या गाड्या पुण्याला पाठवण्यासाठी, नेमक्या त्याच ठिकाणी गाड्या बंद पडण्याच्या केसेस ह्या जास्त झाल्यात. सो या गाड्या बंद पडण्याच्या केसेसमुळे प्रॉब्लेम काय होता माहिती आहे ना, ट्रॅफिक लागल्यानंतर, हेवी ट्रॅफिक लागल्यानंतर साहजिकच क्लच प्लेटवर दबाव येणार. तर क्लच प्लेटवर दबाव येणार तर गाडी ऑटोमॅटिकली हिट होणार आणि गाडी बंद पडणार. हा असे एक दोन केसेस नाही आहे की एक दोन गाड्या बंद पडल्यात, बऱ्याचशा गाड्या तुम्ही जर बघितल्या ना, आता मी टी व्हीला सुद्धा बघितल्या आणि ग्रुपवर सुद्धा व्हिडिओ येतात ना, तर एवढ्या गाड्या बंद पडल्या त्या केसेस झाल्यात ना, नव्या तर नव्या, जुन्या हायवेसुद्धा जाम. आता काय होतं ना, जर नवीन हायवे जर जाम असेल तर साहजिकच पर्यायी मार्ग म्हणून जुना पुणे मुंबई हायवे आहे आणि तो सिंगल आहे हायवे. सिंगल हायवे म्हटल्यानंतर आता हा जाम म्हटल्यानंतर ब सगळे सगळे लोक या साईडनं येत असतील तर हाही जाम होणारच होणार. आणि हा तर असाच चढ आहे एकदम. सो टोटली घाट जाम आहे आणि टोटली गाड्या बंद पडण्याच्या केसेस ह्या जास्त घडतात. बरेचसे लोक म्हणजे बरेचसे तिथे स्थानिक लोकंसुद्धा या गोष्टीसाठी मदत करतात की बाबा गाड्या बाजूला करून त्यांना थोडीशी हेल्प करावी. सो माझं असं मत आहे, जर तुम्हाला ट्रिप घ्यायची असेल किमान हा वीक सोडून तुम्ही इतर दिवशीसुद्धा पुणे मुंबईला जाऊ शकता. जर तुम्ही या हप्त्यामध्ये जर पुणे मुंबईला नाही गेलात तर फारसा काही फरक पडणार नाही. समजा तुम्ही गेलात आणि तुमची गाडी जर बंद पडली काही कारणास्तव, आणि अशा बऱ्याचशा केसेस होतात की नेमक्या ट्रॅफिकमध्येच गाडी बंद पडते. बऱ्याचशा केसेस तुम्ही अनुभवला असाल, तर मीही अनुभवलो.
की बराचसा नॉर्मली चांगल्या गाड्यावर, चांगल्या जागेवर किंवा गाडी बंद नाही पडणार, जिथं ट्रॅफिक आहे, सिग्नल आहे, अशाच ठिकाणी गाड्या बंद पडतात. सो मोस्टली ठिकाण हे घाटातलं आहे. सो माझं असं मत आहे, जर तुम्हाला गाड्या म्हणजे बुकिंग न्यायचं असेल ना पुणे मुंबई किंवा इतर आउटस्टेशनला, तर किमान हा वेळ थोडा जाऊ द्या. किमान काय होतं आहे ना, जर ट्रॅफिक आहे, फुल ट्रॅफिक आहे, इथून तिथून ट्रॅफिक आहे, तुम्ही सर्च करा. आताही जरी बघितलं ना तुम्ही तर एक ते दीड तासाचं ट्रॅफिक जाम असणार, फक्त घाटातच नाही तर आपल्या रावेतपासून ते कात्रजपर्यंत तुम्ही बघा, जागोजागी तुम्हाला रेड साईन दिसणार आहे. वाकडला म्हणा किंवा वाजेच्या ब्रिजला म्हणा किंवा नवले ब्रिजच्या जवळ म्हणा, ट्रॅफिक आहेच. कुठेच जावं तिकडं वरती खंबाटकी घाटामध्ये ट्रॅफिक आहे. सो आता तर जाणाऱ्याची ट्रॅफिक आहे, समजा तिकडनं जे बाय येतील सो सेम कंडिशन असणार आहे. सो आउटस्टेशन बुकिंग करताना जरा सावधतेने जा. दोन तीन बुकिंग जर नाही केला तुम्ही या वीकमध्ये तर फारसा फरक पडणार नाही, त्याचं तुम्ही लोकलमध्ये सुद्धा कव्हर करू शकतात, कारण लोकलमध्ये सुद्धा चांगला बिझनेस सध्या चालू आहे, सहजमध्ये चालू आहे. जर तुम्हाला उबर परवडत नसेल तर तुम्ही ओला चालवा, ओला संध्याकाळी चालवा, तीन ते चार नंतर चालू करा, तुम्हाला जवळपास डबलच्या रेटने ओला बुकिंग देत आहे. आणि अनुभव आहे, कारण की कालच असं झालं आहे की जवळपास दोन दोन किलोमीटरसाठी दोनशे ते अडीचशे रुपये ओला कस्टमर म्हणजे आपल्याला देत आहे. सो विचार करा, जर दोन तीन दिवस जर तुम्ही आउटस्टेशनचे बुकिंग जर नाही मारलात ना तरी तुम्हाला काही फरक पडणार नाही आहे, पण आपली गाडी तेवढे सेफ राहील. कारण की गाडी जर बंद पडली ना, टोईंगचे पैसे वेगळे, हजार बाराशे रुपये पंधराशे रुपये जे काय असेल ते त्यांच्यानुसार हजार बाराशे पंधराशे दोन हजार रुपये सुद्धा टोईंगचे पैसे असतात. आणि समजा तर तुम्ही हायवेला तुमची गाडी बंद पडली तर मेकॅनिक तुम्हाला ऑलमोस्ट डबलच्याच रेटने तुमचं काम करणार. सो माझं असं मत आहे, गाड्या बंद पडण्याऐवजी तुम्ही आउटस्टेशनच्या बुकिंग जरा टाळाव्यात या वीकमध्ये. जरा हा वीक गेल्यानंतर थोडंसं नॉर्मल झाल्यानंतर तुम्ही मारू शकता बुकिंग, काहीच हरकत नाही. वेटिंग तसं नाही आहे, तुम्ही पुण्यातून मला इमिजिएटली ट्रिप करून देईन, मुंबईतून मला इमिजिएटली ट्रिप करून देईन, कारण की जाणाऱ्यांची संख्या येणाऱ्यांची संख्या खूप जास्त आहे आणि गाड्या जर ट्रॅफिकमध्ये अडत अडकत असतील तर साहजिकच डिमांड ही हाय असणार. सो माझं असं मत आहे, जरा एखादा वीक तुम्ही वेट करू शकता, तुम्हाला लोकलमध्ये तो बिझनेस नक्कीच कव्हर होऊ शकतो. अडीच ते तीन हजार रुपये तुम्ही लोकलमध्ये हमखास करू शकता जर चांगला रेट दिला. संध्याकाळच्या वेळेस जर तुम्ही गाडी चालवली ना, ओला म्हणा किंवा उबर म्हणा, तर तुमचं चांगलाच अर्निंग होऊ शकते. सो माझं असं मत आहे, तुम्ही जरा ह्या वीकमध्ये तरी आउटस्टेशन बुकिंग जरा अवॉइडच करा. अवॉइड करा मी असं का म्हणतोय, कारण समजा तुम्ही पुण्याला पुण्याहून मुंबईला बुकिंग घेऊन जात असाल, ज्या ठिकाणी तुम्हाला तीन तास लागते ना त्या ठिकाणी तुम्हाला चार तास लागणार आहेत. चार तासानंतर समजा तुम्हाला ओला जर बावीसशे रुपये तुम्हाला बिल दाखवत असेल, साहजिकच तीन चारशे रुपये ते गेले अठराशे रुपये तुम्हाला आले आणि तुम्हाला जायला पाच तास म्हणतं म्हटल्यानंतर कस्टमरला कंटिन्युअसली एसी चालू असणार. पाच तास जर तुम्ही एसी चालू ठेवली, चार तास जर तुम्ही एसी एसी चालू ठेवली समजा, तर तुम्हाला सी एन जी किती लागला, ऑलमोस्ट सातशे रुपयाचा तुम्हाला सी एन जी लागेल पुण्याहून मुंबईला जायला.
साहजिकच इथं फक्त हे घाट सेक्शनची गोष्ट करतोय मी. सिटीमध्ये ट्रॅफिक लागेल ते तर वेगळीच आहे, त्याचा काही विषयच नाही आहे. तो घाट लाग म्हणजे ट्रॅफिक लागणारच लागणार. सो ह्या ट्रिपमध्ये तुम्हाला किती परवडणार, तुम्हाला काय रेटने जवळपास पुण्यावरनं समजा बाणेरवरनं जरी तुम्हाला मुंबईला जायचं म्हटलं की ऑलमोस्ट दीडशे किलोमीटरच्या जवळपास, वन फोर्टी किलोमीटरच्या जवळपास, आणि जर तुम्हाला चौदाशे रुपये तेराशे रुपये जर उबर देत असेल तर तुम्हाला दहा रुपये पर किलोमीटरने सुद्धा ट्रिप पडत नाही आहे. याचं कॅल्क्युलेशन करा आणि मगच आउटस्टेशन ट्रिप ॲक्सेप्ट करा. ओला असेल तर गोष्ट वेगळी, पण उबर असेल ना तर तुम्हाला तेराशे रुपयेसुद्धा त्या ट्रिपमध्ये उरत नाही. म्हणजे दहा रुपये पर किलोमीटरने सुद्धा ते ट्रिप तुम्हाला उरत उरत नाही. सो असं जर रेट असेल तर मग जाऊन काय अर्थच नाही. त्यापेक्षा लोला लोकलचं ट्रिप मारायला केव्हाही परवडतं. लोकलमध्ये थोडं सहजमध्ये तरी आहे आणि आपल्याकडे ऑप्शन आहे ट्रिप मारायचं, त्यामुळे आपण ज्या ट्रिप चांगल्या आहेत, कमी ट्रॅफिकच्या आहेत, त्या तुम्ही ॲक्सेप्ट करा. सो माझं असं मत आहे, जरा एखाद्या वेळ थांबा. समजा हे हे तर मी पुण्यावरनं मुंबई जाण्याची गोष्ट केली, पण तिकडनं येताना तर मग विचारूच नका. तुम्हाला सी एन जी किती लागेल तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता, कारण की घाट सेक्शन आहे आणि टोटल घाट आहे आणि घाट म्हटल्यानंतर थोडंसं ट्राफ म्हणजे ट्रॅफिक तर आहेच आहे. आणि मुंबईचे लोकं म्हटल्यानंतर ना हे ए सी हे लागणारच लागणार आणि ते एक दोन वर त्यांना समाधान नसतं, हे त्यांना तीन ते चार वर ए सी हा कंटिन्युअसली चालावा लागतो. सो काय परवडलं आपल्याला ते ट्रिप. सो साहजिकच विचार करून त्या ट्रिप ॲक्सेप्ट करा. जरा एक एखादा वीक हा एखादा वीक जरा तुम्ही हा वीक सोडून म्हणजे एक तारखेपर्यंत जरा अवॉइडच करा, जेणेकरून आपली गाडी जरा सेफ राहील. सा तर चला, मला असं वाटलं तुमच्याशी ही गोष्ट शेअर करावी, जेणेकरून दोन चार लोकांनी जरी माझ्या व्हिडिओ बघून आउटस्टेशन ट्रिप टाळली आणि लोकलमध्ये जरी ट्रिप मारल्यात ना तरी त्यांचा बिझनेस नक्कीच होऊन जाईल. तर चला या ब्लॉगला आपण इथंच थांबूया. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.